हॅलो नमस्ते. आज आपण बनवणार आहोत खास घरगुती मसाल्यांचा वापर करून पंगतीतला तोंडली मटार भात, जो चवीला उत्तम आहे आणि बनवायला खूप सोपा आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. इथे आपण 200 ग्राम तोंडली घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून आपल्याला 2 तुकडे करून घ्यायची आहेत आणि नंतर आपण तांदूळ भिजत घालणार आहोत. त्यासाठी 1 कप किंवा 1 पेला तांदूळ घ्यायचे आहेत. इथे मी वाडा कोलम घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकतात, इंद्रायणी घेऊ नका किंवा कारण इंद्रायणी तांदूळ घेतलं तर भात चिकट होणार. त्यासाठी तर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत तांदूळ. पूर्ण पाणी निथळून त्याला बाजूला ठेवून द्यायचे. इथे आपण एक छोटी वाटी हिरवे मटार घेतलेले आहेत. हे फ्रोझन मटार नाही आहेत, ताजेच मटार घेतलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला आपण 200 ग्राम या पद्धतीने 2 तुकडे करून घेतले तोंडलीचे. आता आपण मसाला तयार करूया. तर मसाला तयार करण्यासाठी लागणारं सामान आपण डायरेक्ट कढईमध्येच टाकूया. एक छोटी वाटी आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. लो फ्लेमवरती आपण 1 मिनिटं परतून घेणार आहोत. इथे आपण अजिबात तेलाचा वापर करायचा नाही आहे भाजताना मसाला. थोडा 1 मिनिटं भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक छोटा तुकडा दालचिनीचा टाकायचा आहे. त्यावरती आपण 2 हिरवी वेलची टाकायची आहे. थोडं मिक्स करून घ्यायचं आहे ह्यासाठी की खाली खोबरं करपायला नको. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत 4 लवंगा आणि 7 ते 8 काळी मिरी टाकणार आहोत. 1 चमचा धणे टाकणार आहोत आणि 1 चमचा जिरे. हे टाकून झाल्यानंतर सर्व मसाला एक छान मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर गोडा मसाला असेल तर तोही तुम्ही वापर करू शकता तिकडे, पण हा जर ताजा मसाला बनवून तुम्ही भातामध्ये, मसाला भातामध्ये टाकला ना तर त्याची चव दुप्पट पटीने वाढते. त्यामुळे असा बनवून ठेवा, इतरही तुम्ही पदार्थांमध्ये वापरू शकता हा मसाला, तर खूप छान लागतो. तर हे बघा, छान असा रंग आलेला आहे, छान खरपूस आपण भाजून घेतलेला आहे खोबरं. प्रमाण जास्त असेल तर तुम्हाला मसालाही वाढवा लागेल. आता इथे आपण 1 कप प्रमाणे हे पूर्ण प्रमाण घेतलेलं आहे. छान खरपूस भाजून झालं की थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण गार झालं की आपल्याला मिक्सरमध्ये वाटून ह्याची पावडर बनवायची आहे. मिक्सरमध्ये वाटताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. ह्याची पावडर बनवायची आहे मसाल्याची. असा मिनी मिक्सर असेल ना तर छोटं म्हणजे थोडंफार जर मसाला कोणता असेल तर वाटायला सोपा पडतो, कारण का तो बारीक व्यवस्थित होतो. आपल्या नेहमीच्या मिक्सरमध्ये दाताखाली येत नाही मसाले आणि ते व्यवस्थित वाटले जात नाही. तर हा ॲक्च्युली मला भाऊबीजमध्ये मिळालेला होता, तर त्याचा आता मला कुकिंगमध्ये बराचसा फायदा होतो.
तर असा व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचा आहे मसाला. आणि प्रमाणात बघितलं तर 2 चमचे भरून हा मसाला होतो जो आपण तयार केलेला आहे घरी. तो आपण बाजूला ठेवून देऊया आणि फोडणीची तयारी करूया पटपट. तर इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये 3 मोठे चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता, मी तेल वापरलेलं आहे. छान तेल गरम झालं की एक मोठा चमचा आपल्याला मोहरी टाकायची आहे. ती छान तडतडली की त्यावर आपण हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता ही जी हिरवी मिरची मी घेतली आहे ती जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी इथे 7 ते 8 बिनधास्त टाकलेल्या आहेत मिरच्या. तुम्ही जर प्रॉपर हिरव्या मिरच्या घेत असेल तर तिखटाला खूप असतात तिखट, तर ते जरा जपून वापरा, प्रमाणात वापरा. तर आता त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि एकदा मिक्स करून घेऊया. त्यावरती हिंग, नंतर हळद घ्यायची आहे छोटा चमचा आणि एकदा परत ढवळून घेऊया. आता ह्यावरती आपण जे भाज्या घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत. तोंडली आणि मटार एकाच वेळेला टाकूया आणि मिक्स करूया. इथे पाहिजे तर तुम्ही वांग, बटाटा तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या मिक्स करू शकतात. आणि इथे मी थोडे म्हणजे 10 ते 12 गर काजूचे टाकलेले आहेत. एकदा मस्त एकजीव करून घेऊया. त्यावर आपण तांदूळ जो भिजत ठेवलेला होता, भिजत नाही म्हणू शकत, धुवून ठेवलेला होता, तो टाकायचा यामध्ये. एकदा छान मिक्स करून घेऊया. बरं, आता इथे आपण बाकीचे कोणतेही मसाले वापरलेले नाही आहेत. तर आता आपण जेव्हा हे सगळं मिक्स करत होतो, दुसऱ्याच बाजूला आपण पाणी गरम करत ठेवलं होतं. तर आता इथे प्रमाण बघूया. 1 कप आपण तांदूळ घेतलेला आहे, तर जवळजवळ 2 पेले भरून आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. थोडासा सुटसुटीत भात म्हणू शकत नाही, जो आपला पंगतीतला भात असतो ना, थोडासा चिकट नरम असतो आणि तो लागतो पण छान. त्यामुळे 2 कप भरून पाणी घ्या, दुप्पट, एका कपला दुप्पट असं प्रमाण आहे या भाताला. आणि आपण जो मसाला टाकलाय ना तो फोडणीमध्ये न घालता वरून आपल्याला घालायचा आहे. तर हे 2 चमचे प्रमाण अंदाजे टाकायचं आहे आणि छान ढवळून घ्यायचे. ढवळून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे. नेहमी आपण इतर म्हणतो ना पदार्थांमध्ये बरोबर प्रमाणात मीठ टाकतो, पण जेव्हा आपण असे मसाले भात किंवा बिर्याणी पुलाव बनवतो ना, थोडं जास्त मीठ टाकायचं, कारण पूर्ण तयार झाल्यानंतर ना त्या बऱ्याच वेळेला त्या भाताला मीठ लागत नाही, त्यामुळे थोडंसं जास्त टाकायचं प्रमाण. आणि यामध्ये 1 चमचा आपण गूळ टाकलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही टाकलात तर चालेल, नाही टाकलात तरी चालेल. आणि इथे आपण हाय फ्लेमवरती 3 शिट्ट्या घेतलेत करून. कुकर पूर्ण थंड झाला की उघडून बघूया कसं झाला आहे भात तो. एकदम आपला असा परफेक्ट मेजरमेंट आहे असं म्हणू शकतो. छान असा फुलला आहे आणि सगळं व्यवस्थित शिजलं आहे, अजिबात खाली लागला नाही आहे भात आणि खूप छान झालं. आणि असे जेव्हा भात बनवतो ना तर गरमागरमच छान लागतात. तुम्ही तुपाची धार सोडू शकतात, सोबत तुम्ही पापड घेऊ शकतात किंवा दही घेऊ शकतात. त्याची ना चव आणि मजाच वेगळी असते. तर आपण सर्व करताना इथे मी तर शक्यतो काहीच नाही घेतलं, कारण का तो असाच छान लागतो. तर तुम्ही वरून कोथिंबीर भुरभुरा आणि शेवटला ओला नारळाचं चव टाका.